आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सुरुवातीला विमान अपघातामध्ये जखमी झाल्याची बातमी ही प्रसारमाध्यमाद्वारे आम्हाला कळाली. ही बातमी ज्यावेळी मी आमदार नारायणआबा पाटील यांना सांगितली त्यावेळी त्यांना फार मोठा धक्का बसला आणि त्यांचाही विश्वास या बातमीवरती बसला नाही. परंतु जशा जशा बातम्यांच्या प्रसारमाध्यमाच्या सर्व चॅनलवरती बातम्या सुरू झाल्या आणि दादा गंभीर जखमी आहेत असं सांगण्यात आलं, त्यावेळी निश्चितपणे आम्हाला वाटलं की अजितदादा पवार हे खंबीर आहेत, कुठल्याही संकटाला सामना करतायत, त्यामुळे निश्चित या संकटातून सुद्धा, जीव घेण्या संकटातून सुद्धा ते सलामत बचावतील असं आम्हाला वाटलं. परंतु नंतर अजितदादा पवार यांचं दुःखद निधन या अपघातामध्ये झालंय ही बातमी कळल्यानंतर मात्र आमदार नारायणआबा पाटील यांनी आपले सगळे कार्यक्रम रद्द केले. त्यांना बसलेला हा एक फार मोठा धक्का आहे, कारण अगदी सुरुवातीपासून आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे अजितदादा पवार यांच्या सहवासात आहेत. मी मागाशीच सांगितलं की ज्यावेळी 2014ला आमदार नारायणआबा पाटील यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये पहिलं पाऊल ठेवलं त्यावेळेस या नारायणराव असं म्हणून त्यांना एका नवख्या आमदाराला धीर देणारे, प्रोत्साहन देणारे अजितदादा होते. त्यामुळे साहजिकच त्याच्यानंतर त्याच्या अगोदरही आमदार नारायणआबा पाटील असू द्या, स्वर्गीय कर्मयोगी गोविंदबापू पाटील असू द्या, यांची सतत अजितदादांबरोबर बैठक व्हायची. करमाळा मतदारसंघातील वेगवेगळ्या कामांबद्दल आमदार नारायणआबा पाटील त्यांच्याकडे जायचे. मला चांगलं आठवतंय की देवगिरी या अजितदादांच्या बंगल्यावरती आमदार नारायणआबा पाटील यांनी त्यावेळी एक सहकारी साखर कारखान्याचा प्रस्ताव त्यांच्याकडे घेऊन गेले होते. कोटलिंग सहकारी साखर कारखाना म्हणून एक नवीन प्रस्ताव आपण दिलेला होता. तो प्रस्तावाबाबत बोलत असताना अजितदादा यांनी आमदार नारायणआबा पाटील यांना सगळ्या साखर कारखान्यांची स्थिती सांगितली. जवळजवळ 1.5 तास आबांची आणि अजितदादांची चर्चा होती. अगदी ब्राझील, इस्रायल पासून आबांना ते साखर कारखाने कसे असतात याच्याबद्दल सांगत राहिले होते. म्हणजे एक अभ्यासून येत आहे, समोर आलेल्या कार्यकर्त्याला, समोर आलेल्या लोकप्रतिनिधीला अतिशय आदरानं बोलणारा, त्याला सर्व काही सांगणारा, काम होत असेल तर होय म्हणून सांगणारा, नसेल तर नाही म्हणून सांगणारा हा नेता होता. कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांचे आणि पवार साहेबांचे अतिशय जवळचे संबंध होते. ज्या ज्यावेळेस कर्मयोगी गोविंदबापू पाटील हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे जायचे त्या त्यावेळेस अजितदादा पवार हे लहान वयात असल्यापासून बापू त्यांना ओळखत होते. बापू अजितदादांच्या आठवणी सांगायचे, पवार साहेबांच्या आठवणी सांगायचे. त्यामुळे निश्चितच एक पाटील कुटुंब आणि पवार कुटुंब यांच्यात असलेली जवळीक पाहता आजचा हा धक्का पाटील कुटुंबाला सुद्धा अतिशय मोठा आहे आणि करमाळा मतदारसंघाला सुद्धा अतिशय मोठा आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका चालू आहेत याचे सगळे सभा सगळे कार्यक्रम आमदार साहेबांनी रद्द केले आणि आता आमदार साहेब हे बारामतीला तातडीने बारामतीकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळं इतका व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा एक मोठा नेता आपल्यातून गेलाय याचं दुःख सगळ्या करमाळा तालुक्याने ठेवलंय. या माध्यमातून मी करमाळा तालुक्यातील तमाम नागरिकांना आणि सगळ्यांना विनंती करतोय की आमदार नारायणआबा पाटील यांच्या वतीनं आम्ही तुम्हाला सांगतोय की आज या मोठ्या नेत्याला श्रद्धांजली म्हणून आपण संपूर्ण करमाळा मतदारसंघ बंद ठेवावा.